कोथिंबीर मार्केटमध्ये खूप जास्त प्रमाणात उपलब्ध आहे, तर कोथिंबीरचे वेगवेगळे प्रकार हे व्हायलाच पाहिजे. तर कोथिंबीरच्या आपण वड्या बनवलेल्या आहेत, भाजी बनवलेली आहे. तर आज आपण कोथिंबीरीचा एक कुरकुरीत असा पदार्थ केलेला आहे. कोथिंबीर आणि रव्यापासून बनवलेला हा पदार्थ तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि त्यामध्ये आपण इतर भाज्याही घातलेल्या आहेत, त्यामुळे तो आणखी पौष्टिक झालेला आहे. वेळ न घालवता recipe बनवायला सुरुवात करूयात. पण त्या अगोदर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण recipe बनवायला सुरुवात करूयात. एक छोटी वाटी रवा घेतलेला आहे, साधारण 3 चमचे रवा घेतलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे दही घालायचं आहे. दही बिलकुलही आंबट नाहीये, घरातलंच दही आपण वापरलेलं आहे. आणि थोडं पाणी घालून रवा भिजत ठेवूयात आणि रवा 10 मिनिटांकरता झाकून ठेवूयात, जेणेकरून तो व्यवस्थित फुलला जाईल. मसाला बनवण्याकरता काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, अद्रकचा एक तुकडा घेऊयात आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर एक जुडी कोथिंबीर आपण निवडून स्वच्छ धुवून आणि कापून घेतलेली आहे. एक वाटी पत्ताकोबी कापून घेतलेला आहे, एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही वापरल्यात तरी चालेल. या ठिकाणी तुम्ही शिमला मिरची वापरू शकता, गाजरचाही वापर करू शकता. अद्रक, लसूण आणि मिरचीचा वाटलेला ठेचा घालायचा आहे. 10 मिनिट झालेले आहे. रवा अगदी छान फुललेला आहे. रवा घालायचा आहे आणि अर्धा चमचा हळद घालूयात, अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे, पांढरे तीळ घालायचे आहे, अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा धणे पावडर घालूयात आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घ्यायचा आहे, तो घालूयात. मिक्स करून घेऊ. मिश्रणामध्ये दही घातल्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा पाणी घालायची गरज नाही लागली. आणि एक वाटी बेसन घालायचं आहे आणि 1 चमचा तेल घालूयात. बेसनचं प्रमाण आपण अगदी कमी ठेवायचं आहे. बेसनचं प्रमाण कमी ठेवल्यामुळे भाज्यांची चव लागते आणि कटलेट कुरकुरीत होतात. चाळणीला तेल लावलेलं आहे आणि कटलेट बनवूयात. या ठिकाणी मी गोल आकार देऊन कटलेट बनवलेले आहे. जर कटलेट बनवायचे नसेल तर आपण कोथिंबीरच्या वड्या बनवताना ज्या प्रकारे रोल बनवून घेतो त्या प्रकारे रोल बनवला तरी चालेल.
एका साईडला आपण पाणी गरम करून घेतलेलं आहे, त्यावर चाळणी ठेवायची आहे आणि 15 मिनिटाकरता मध्यम आचेवर छान वाफ काढूयात. तर ह्या ठिकाणी 15 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता कटलेट अगदी व्यवस्थित छान शिजलेले आहेत. कटलेट थंड करून घेऊयात आणि तुम्ही पाहू शकता अगदी इझिली ते निघतात. तर अशा प्रकारे आपले हेल्दी कटलेट हे तयार आहे. यावर डायरेक्ट फोडणी देऊनही तुम्ही ते सर्व करू शकता, पण आपण ते शॅलो फ्राय करणार आहोत. हवे असेल तर तुम्ही डीप फ्रायही करू शकता. पॅन गरम झालेला आहे, त्यावर तेल घालायचं आहे. एकदा पॅन गरम झाला की मध्यम आचेवर कटलेट आपण छान फ्राय करून घेणार आहोत. कटलेटला दोन्ही साईडने लाल कलर येईल, कटलेट छान फ्राय करून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कटलेटला मस्त लालसर कलर आलेला आहे. मध्यम आचेवर दोन्ही साईडने कटलेट आपण छान फ्राय करून घेतलेले आहे. कटलेटला लालसर कलर आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत कटलेट झालेले आहे. अशा प्रकारे तुम्हीही कोथिंबीरचे कटलेट करून पहा आणि मला सांगा कसे वाटले ते. अशाच नवनवीन आणि चटकदार recipe पाहण्यासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.